हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.
अख्खा मसूर बनवण्यासाठी इथे आपण मसूर शिजवून घेतलेला आहे. कुकरला 1 ते 2 शिट्टी करून घेतलेली आहे आणि त्यासाठी घेतलेली आहे हिरवी मिरची घेतलेली आहे 4 ते 5 चिरून, लसूण, कढीपत्ता, बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो. चला तर मग आता अख्खा मसूर बनवायला सुरुवात करूयात. यासाठी आपल्याला ग्रेव्हीची काही गरज पडत नाही, कारण मसूरने एकदम असा घट्ट रसा होऊन जातो, त्यामुळे ग्रेव्हीची जास्त काही गरज पडतच नाही. बनवण्यासाठी इथे आपण मसाले घेतलेले आहे. हा आहे तरी मसाला, गरम मसाला, हळद आणि काळा मसाला. आता हे आपण जे सर्व घेतलं आहे त्याची फोडणी देऊन घेणार आहोत. अगोदर बघू शकता इकडे कढई तापत ठेवलेली आहे, त्यामध्ये आता आपण लसूण टाकून घेणार आहोत. लसूण व्यवस्थित परतला की त्यात मिरची टाकून घेणार आहोत. व्यवस्थित परतल्यावर आपण त्यात हिरवी मिरची आणि कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता यात आपण कांदा टोमॅटो टाकून व्यवस्थित परतून, इथे आपला कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण यात टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो व्यवस्थित परतण्यासाठी मीठही टाकून घेऊया. ते एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं टोमॅटोही व्यवस्थित परतला आहे. जे काही मसाले घेतले ते आपण टाकून घेऊयात आणि ते व्यवस्थित परतून घेऊयात. त्याला थोडंसं पाणी सुटलं की मग त्यात अख्खा मसूर ॲड करून घेऊयात शिजवलेला. बघू शकता अशा प्रकारे मसाला मिक्स करून घ्यायचा आहे. इथे आता मी अख्खा मसूर ॲड करून घेतलेला आहे. आता त्यात थोडंसं पाणी ॲड करूया उकळी फुटण्यासाठी, म्हणजे व्यवस्थित अशी टेस्ट येईल आपल्या मसूरला. शक्यतो मी सगळ्या रेसिपी ह्या लोखंडाच्या कढईतच बनवते, त्यामुळे आपल्या शरीराला लोह भेटते. चला मग आता अख्खा मसूर शिजून झाल्यानंतर भेटूयात.
माझी अख्खा मसूरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला असंच कनेक्टेड राहा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.